ए लगा गुरु, झालं नाही तुझं?
हा, हो, नाही होत.
लगा इथं मेकअप उतरायला लागला गेला का बरं?
ह्याच्यावर पण नाही का, मी तुम्हाला एक रील पाठवलेली बघा.
कुठली रे?
मैं तो रस्ते से जा रहा था.
आईला गोविंदाचं गाणं काय?
हा, बनवूया का?
बनवी लागा, बनवी.
स्टेप बसवता का चांगले?
बसतो की.
होय होय.
5 मिनिट लगेच बसतो.
मी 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 बसतो, मी बसतो, चला.
तुम्हाला ना, तुम्हाला स्टेप बसवा येत नाही हो चांगले.
लगा स्टेप बसव.
अरे मग कुणाला चांगली ते रील मध्ये होते चांगली, चल.
चल बसव.
तोंड एवढी चांगली असताना का स्टेप चांगली काय तुला 5 मिनिटात बसवतो स्टेप.
ए गुरु, किती सेकंदाचं गाणं घेतोय?
हा,
30 सेकंदाचं का 15 सेकंदाचं?
15 सेकंद.
बरं असू दे, एवढं तर आपल्या बरोबर नाचायचं.
बघू इकडं क्वालिटी बघू इकडं.
ए, चांगलं शूटिंग कर बरं का गुरु, बरं का?
हा हा, चांगलं करतो.
चांगलं HD मध्ये आलं पाहिजे बघ.
लगा व्हायरल व्हायचं रे ह्या महिन्यात, चांगलं शूटिंग कर.
हा. अरे स्टेप बस.
आपल्याकडे आयफोन नाही, ह्याच्यात काढायचं आहे कसं तर आपल्याला एडिट करून चांगलं टाकायचं.
बरं त्यात तर चांगलं गाडी लागा.
काढतोय ह्याच्यात चांगलं काढतोय, होईल तेवढं.
गाणं लाव. रेस ते थांब इथंच पुढं तिकडे.
गाणं आम्ही प्रॅक्टिस करतो का? अरे तिथं कर, तिथं कर.
अरे गाडी येते तिकडे रे.
अरे पण
अहो, हिथनं ये नाही बरं का, तुमचे तोंड काळ दिसायला लागली ते डोळ्यावर.
इश्क्या तुला दिसते का चांगलं? इश्क्या दिसते का?
अरे तोंड चांगलं चांगलं.
नाही, मी हिथनं काढतो, आपण उजाडा पाय आलोय, मग तुम्ही तिकडे जावा, मी
हा.
होय होय
इकडं
हिथनं शूट करतो.
होय होय, तू
बरं.
हा,
म्हणशील तसं.
पुढे या, पुढे या, लांब जाऊ नका.
तिथे हो.
हा, या पुढे या.
म्हणत होय म्हणत व्हायरल झालं ना.
बरं बरं. आता हे बघ गुरु, ऐक की, आम्ही स्टेप बसवतो आधी, मग गाणं करूया लगेच.
हा हा हा, स्टेप बसवा.
बसूया का?
मैं तो रस्ते से जा रहा था ते
हा.
असं करूया. मैं तो रस्ते
ए लगाय तसं हो, ते असं काय, मैं तो रस्ते
हे तसं कुठं असतंय वय?
से जा हा मग भेलपुरी खा रहा था ते.
से जा रहा था. हा ठीक आहे. हो का असं?
मैं तो भेलपुरी ही बाहेर
हा भेलपुरी, हा
हा
भेलपुरी का असं चांगलं वाटतं ना?
भेलपुरी खा रहा था. हा
हा, चांगलं.
हा
परत मैं तो लडकी घुमा रहा था.
अशी लडकी घुमा रहा था.
असं असं असं. हा रस्ते से जा रहा था.
ते भेलपुरी खा रहा था आणि लडकी घुमा तर असं करूया, लडकी घुमा रहा था ती मध्ये आहे का म्युझिक, असं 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 करू.
हा. हा.
आणि पुढची कसं करूया रे?
असं काय?
ओ, गाडी आले, गाडी आले, गाडी आले, मागो मागो.
थांब, थांब, थांब. ह्या गाडी पेटले रे, उडवतो रे खिशात आपल्याला.
हायवे आहे, आपल्याला उजेड नाही कुठं.
थांब की, अजून एक आहे.
थांबा, अजून एक आले.
पण हे तर करू की.
हे बघ. गुरु, हे कसं वाटतंय बरोबर?
हा.
बघ, भेलपुरी खा रहा था, नंतर काय?
हा.
हा.
लडकी घुमा ही असं रे, असं लडकी घुमा रहा था असं असं केलं आम्ही.
हा, लड़की घुमा रहा था. हो, असं कर.
हा.
तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करू?
हा.
जमलं का? हो, जमलं.
हा.
आता हो, तुझी स्टेप कर पहिली. हा, हे बघ, हो.
तुझको मिर्ची लगी तो
ही स्टेप. हा, मैं क्या करू?
मैं क्या करू?
हा, आता जमलं.
हे लाव गोरा आहे बरं हे.
हा.
हा हा हे हा.
हा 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 हा. मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था. एक भारी आहे बरं का.
हाँ, हे बघ, मैं तो लड़की घुमा रहा था, रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं?
मैं तो लड़की जा रहा था, जमले?
करो आता आता लावू.
ओके, आता व्यवस्थित करू.
हा, चालू कर.
हा, व्यवस्थित. मैं तो रस्ते से
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था.
मैं तो भेलपुरी खा रहा था. एक भारी आहे बरं का.
हाँ, हे बघ, मैं तो लड़की घुमा रहा था, रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं?
मैं तो लड़की जा रहा था. हे आले, हे आले बे. हे, चल, चल, चल. अरे जाऊ गेला काय, जाऊ गेला गेला काय, चल गेला का, जाऊ गेला काय.
ए, चल चल
ये, ये लवकर ये. बाबा, लय भारी आहे रे. बस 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 बस.
भारी आले बरं का.
दाखव दाखव.
दाखव रे. ओ अरे अरे मला बसा येईल बाबा. ए, थांब थांब.
थांब काला करू.
आहे का?
आईला.
आईला व्हिडिओ लय क्वालिटी आलाय बरं का, पण काय लागा ह्याचा क्लॅरिटी नाही लागा काय हे
क्लिअरिटीला आपल्याला आयफोन पाहिजे लो.
होईल का कसं बी हाय.
लगा काल शेड्यूल ना 100 सुद्धा यूज नाही त्या लोक. फोन करून सांगितले मी त्यांना, लाईक करा, कमेंट करा, फोन सुद्धा करत नाहीत लगा कमेंट.
अरे मला तर दोघा तिघांनी फोन केलाय, तुमच्याकडे आयफोन फेफोन नाही काय नाही, कोण तुम्हाला लाईक करायचं, आधी आयफोन घ्या मग आम्ही लाईक करतो. अरे हे काय लागा वागणं झालं का काय, एवढं लागा कष्टान करायचं लागा, कुठं व्हायरल होईना आणि काय होईना लागा.
अरे पण आयफोन आणतो कुठनं?
पैसा नको का, पैसाच नाही आपल्याकडे.
आईला, आमच्या सरांनी ऍड दिली आहे बरं का कामाची.
होय,
हा, 20,000 पगार आहे वेल्डरला आणि हेल्परला 15,000 पगार.
काय बोलतो?
होय लागा बंग
पण वेल्डिंगचं काम आहे.
आता ते कोणाला येतंय?
मी शिकवतो की, मला सगळं येतंय.
अरे पण तुमचे
सर तिथं नसते ती, सर ऑफिसवर असते ती.
होय.
हा, फक्त तुम्हाला काय करायचं माहितीये का,
आता
हा.
तिथं यायचं आणि तिथं मी असतोय आणि सर काय करते ती 11 वाजता तर थांबते ती
हा. हा.
हा.
आणि ऑफिसवर जाते ती परत.
11 वाजेपर्यंत.
हा, मग तिथं तवर डांगडिंग करायला नसते, इकडे तिकडे मशनी आण हे आण पायपा उचलते.
हा. पगार किती? पगार किती?
20,000 पगार वेल्डरला आहे आणि हेल्परला 15,000 महिन्याला.
महिन्याला?
तू शिकवशील काम पाक?
शिकवतो की. हा, पण सरांना तेवढं खोटं बोलायला लागतंय बरं गेल्यावर तिथं.
ए!
अरे <laughs> काय तुम्ही आता एक काम करा, काय
काय खोट?
काय काय?
आता गेल्यावर युट्यूबवर वेल्डिंगची कटरची माहिती घ्या जरा.
हे, लगेच बघतो.
काय हा, नाहीतर रील्सला गाणी हुडकत बसचाल.
हा हा. ए नाही लागा, युट्यूबवर बघणार तर.
हे नाही,
हा, आणि
आता युट्यूब बंदच करत नाही.
हा.
हा, आणि कापड असली चालत नाही ती बरं का तिथं.
पाक बिल्डिंग बघतो युट्यूबवर.
कर लगा.
नाही, कामातली कापडे लागते ती फाटकी ती.
फाटकी कापड
हा,
कापड कोणाकडे आहे?
तर
आता तुमच्या शेजारी ही कोण आहे का बघाय ओळखीच कामाला जाणार ना तसले. <laughs> आहे ना.
झाली झाली कापड झाली.
कापड नियोजन झालं.
हा, आणि तिथं आलंय ना असं सरांसमोर हात ही बांधून यायचं गरीबावनी.
हा.
हो हो हो.
असं
हा हा
कसं असं होय.
हा हा,
गरीब
एवढं तरी
आणि तिथं मस्ती ती करायची नाही काय.
हे
हा काय, आणि वेल्डिंगचं गॉगल ती घेऊन येतो.
का?
हा, तिथं लागतंय की, म्हणजे सरांना
कशाला?
कंपल्सरी आहे.
वाट कंपल्सरी आहे. आणि वरनं काय माहिती तिथं गॉगल आहे ती, पण सरांना कळायला पाहिजे ना ह्यांनी कामं केली त्या आधी,
हा.
होय का?
तुम्हाला पगार जास्त कसं देणार ते.
हा.
होय का?
हा हा, गॉगल ही घालून या मस्त मध्ये. आणि टायमिंग सकाळी 9चा आहे बरं का.
होय.
आलोच 9ला हजर.
हा, सकाळी 9ला तिथं पोचायला लागतंय डबा घेऊन.
आता मी काय म्हणतोय ऐक की, आपण लवकर जाऊन झोपे घे, म्हणजे सकाळी लवकर उठून जाईल.
हा हा, चला, आणि
ए, चला चला लागा.
हे
युट्यूब वर
काम झालं.
मोबाईल मोबाईल येऊ ना.
बघा तेवढं. मोबाईल घ्या, चला गाडी चालू करा.
ठीक आहे ठीक आहे.
अरे हीच कंपनी आहे ना.
बर कुठं माणसं राहू दे तिकडं, गुरु कुठं दिसत मला काय सांगा झाली बोलला चष्मा कडे घेते.
गुरु कुठे आहे? गुरु तिथं आहे बघ. थांब, मी बोलतो गुरुला.
सर पण आहे. सर आहे. ए गुरु, ओय, ए गुरु, हाय गुरु.